पावसाळी कांद्याचे संपूर्ण आयुष्य हे 90 दिवसांचे, पण सुरुवातीचे 60 दिवस आपल्याला सांगणार आहे की पुढे जाऊन आपल्याला कांद्याचं अपेक्षित उत्पादन भेटणार आहे का नाही. सुरुवातीच्या 60 दिवसामध्ये जर का आपण योग्यरित्या जर का नियोजन केलं तर 100% आपल्याला कांद्याची साईज होणार आहे. परिणामी कांद्याचं आपल्याला अपेक्षित असं उत्पादन भेटणार आहे. पावसाळी कांद्यामध्ये 15 टन, 16 टन, 17 टन देखील उत्पादन काही काही शेतकऱ्यांनी काढले, तर त्यांनी योग्य व्यवस्थापन केले. तर कशा प्रकारे आपण योग्य व्यवस्थापन करून हे उत्पादन घेऊ शकतो, तर तेच आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये 3 पॉईंट कव्हर करणार आहे. या 3 पॉईंटमध्ये पहिला पॉईंट म्हणजे खत आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन, दुसरा पॉईंट म्हणजे पाणी व्यवस्थापन आणि तिसरा पॉईंट म्हणजे कीड आणि रोगांचं व्यवस्थापन. या 3 पॉईंटवर जर का आपण योग्यरीत्या फोकस जर का केला आणि प्रॉपर जर का नियोजन केलं तर 100% आपल्याला कांद्याचं जास्तीत जास्त उत्पादन भेटणार आहे. तर जे कोणी शेतकरी बांधव आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आहे किंवा ज्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खूप शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि पहिला पॉईंट म्हणजे खत आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन. कांदा पिकाला नत्र, स्फुरद, पाला, सल्फर, कॅल्शियम, मॅग्नेशियम ह्यासारख्या अन्नद्रव्यांची गरज असते. सोबत जे मायक्रोन्यूट्रिएंट असते त्याची देखील गरज असते, पण त्याचं प्रमाण थोडंफार कमी असतं, पण त्यांची आवश्यकता असते. तर कांदा पिकामध्ये आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना लक्षात ठेवायचं की कांदा पिकाचं जे पावसाळी कांदा आहे त्याचं संपूर्ण आयुष्य 90 दिवसांचे, पण बरेच सारे शेतकरी हे कांदा पिकाचं जे खत व्यवस्थापन आहे ते 60-70 दिवसापर्यंत करतात आणि शेवटी आपल्याला कांद्याचं जे म्हणावं तसं असं जे जे आपण खत व्यवस्थापन करतो त्याचा असे रिझल्ट भेटत नाही, परिणामी आपल्याला कांद्याचं अपेक्षित उत्पादन भेटत नाही. तर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाचं जे आपण पहिला किंवा दुसरा डोस किंवा काही काही शेतकरी 3 डोस करतात, तर जे हे तिन्ही डोस आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं की आपल्याला एक 30 दिवसाच्या किंवा 35 दिवसाच्या आतच आपल्याला हे तिन्ही डोस किंवा दोन्ही डोस आपल्याला हे एवढ्या दिवसाच्या आतच आपल्याला पूर्ण करायचे आणि त्याद्वारे जर का आपण जर का हे नियोजन केलं तर आपल्याला ते जे खत आहे ते योग्य वेळे आपल्या पिकाला लागू होईल आणि आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन भेटेल. तर त्यातला पहिली गोष्ट म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना आपण खत व्यवस्थापन करताना बेसल डोसमध्ये जर का कांदा पिकाला जर का बेसल डोसचा जर का वापर केला तर आपल्याला खूप जास्तीचे फायदे होणार आहे. फॉस्फरस आणि पोटॅश ही जी अन्नद्रव्ये ते आपल्या पिकाला उपलब्ध होण्यासाठी 25 ते 30 दिवस लागतात. तर यासाठी आपल्याला बेसल डोसमध्ये जर का आपण कांदा पिकाला जर का खत व्यवस्थापन केलं, फॉस्फरस पोटॅशची जर का आपण मात्रा जर का बेसल डोसमध्ये जर का दिली तर आपल्याला कांद्यामध्ये अपेक्षित असं उत्पादन भेटेल. आणि साधारण तणनाशक मारून झाल्यानंतर लगेच आपल्याला खताचा दुसरा डोस द्यायचा. दुसऱ्या डोसमध्ये जर का झाडाच्या वाढीच्या अवस्थेनुसार आपल्याला नायट्रोजन वगैरे द्यायचं आहे, सोबत कॅल्शियम, सल्फर, मॅग्नेशियम ह्या अन्नद्रव्यांची देखील आपल्याला पूर्तता करायची. तर मार्केटमध्ये त्या प्रकारच्या ज्या ग्रेड आहे त्यांचा आपण वापर करायचा की जे ह्या खतामध्ये मिक्स केल्यानंतर सुसंगत आहे का नाही या हिशोबाने आपण खत व्यवस्थापन करू शकतो. जर का खत व्यवस्थापनावरती जर का तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. खत व्यवस्थापन झाल्यानंतर पुढे जाऊन आपल्या पिकाला एक पाणी व्यवस्थापनावरती एक आपल्याला लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा, कांदा पिकाला जर का तुम्ही पाणी व्यवस्थापन जर का योग्य केलं तर खूप जास्त प्रमाणात आपल्याला हे उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला बघायला भेटणार आहे. खत व्यवस्थापनापेक्षा सर्वात महत्त्वाचा फवारणी व्यवस्थापनापेक्षा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की पाणी व्यवस्थापन. कारण पाणी व्यवस्थापन जर का तुम्ही योग्य केलं तर आपल्या कांदा पिकावरती कीटरोगींचा प्रादुर्भाव हा खूप कमी प्रमाणात पाहायला भेटेल. दुसरी गोष्ट अशी की आपण जे काय अन्नद्रव्य दिले त्याचं अपटेक लवकर झालेलं दिसेल आणि आपल्याला उत्पादन इथं वाढीस मदत होणार आहे. आता महाराष्ट्रामधील बरेच सारे शेतकरी कांदा पिकाला खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा वापर करतात, पण कांदा पिकासाठी पाण्याची गरज एवढ्या प्रमाणात लागत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जितके जास्त तुम्ही जर का कांदा पिकाला पाणी देत असाल तितक्या जास्त प्रमाणात ही जी पात आहे ही वरती वाढायला सुरुवात होणार आहे. हिचा जो नाळ आहे हा लांबणार आहे आणि हा नाळ जर का लांबला तर आपल्या कांद्याची साईज होणार नाही. परिणामी जर का ही पात जर का अशी उंचावर जर का वाढत गेली तर ही पात इथं नरम होणार आहे आणि पात जर का नरम जर का झाली तर इथं किडींचा प्रादुर्भाव वाढणार आहे आणि रोग देखील तिथं खूप मोठ्या प्रमाणात किंवा लवकर येणार आहे. तर यासाठी पाणी व्यवस्थापन करताना आपण काही गोष्टींचं लक्षात घेणं गरजेचं आहे. मी तुम्हाला एक आयडिया देतो, कांदा पिकाला पाणी व्यवस्थापन कधी करणं गरजेचं आहे. तुमची जमीन कोणत्याही प्रकारे असो, जोपर्यंत आपला कांदा पीक पाणी मागत नाही तोपर्यंत आपल्याला कांद्याला पाणी द्यायचंच नाही. आता कांदा हे पाणी कसं मागतं मी तुला सांगतो. आपण उन्हात जर का गेल्यानंतर ही पात अशी दाबून बघायची, जर का ही पात जर का आपल्याला नाजूक लागली, थोडी नरम लागली तर आपण समजायचं की आपल्या पिकाला आता पाणी देण्याची गरज आहे. हेच पात जर का आपली कडक लागली तर आपल्याला पाणी देण्याची आवश्यकता नाही आहे. ह्या हिशोबाने जर का आपण नियोजन केलं तर पाणी व्यवस्थापनामध्ये आपल्याला चांगले रिझल्ट भेटतील. किंवा दुसरी गोष्ट आपण अशी करू शकतो की आपण शेतामध्ये गेल्यानंतर थोडीफार जर का उकरली आणि जर का तिथं जर का आपल्याला समजलं की जमिनीमध्ये ओल कमी आहे किंवा जमिनीमध्ये जो वापसा आहे तो कमी आहे, त्या हिशोबाने जर का आपण नियोजन केलं तरी देखील आपण पाणी व्यवस्थापन योग्य होऊ शकतं. तर कांदा पिकाला जमिनीनुसार पाणी व्यवस्थापन करा, निश्चितपणे आपल्याला फायदे होतील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कीड आणि रोगींचं व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, कीड आणि रोग हे दोनच गोष्टीमुळे सर्वात जास्त येतं. मी तुम्हाला सांगतो, वातावरण वगैरे हे नंतरची गोष्ट आहे. जर का मी तुम्हाला सांगतो 80% जे कीड आणि रोगींचं जे प्रमाण आहे ते फक्त आपण कोणत्या प्रकारचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कशा प्रकारचे पाणी व्यवस्थापन करतो. जर की ह्या दोन गोष्टी जर का तुम्ही प्रॉपर केल्या तर पुढे जाऊन कीड आणि रोगींचा प्रादुर्भाव हा खूप कमी होणार आहे. कांद्या पिकामध्ये जर काही पात जी जर का कडक जर का झालेली असेल तर तिथं आपल्या पिकामध्ये किडींचा किंवा रोगांचा प्रादुर्भाव हा कमी होणार आहे. आता ही पात कडक करण्यासाठी पोटॅश झालं, सिलिकॉन झालं, कॅल्शियम झालं, यासारख्या अन्नद्रव्यांचा खूप मोठा मोठा वाटा आहे. ते ही अन्नद्रव्ये ही ही पात कडक करते, परिणामी किडींचा प्रादुर्भाव कमी होतो किंवा कमी अटॅक करतात आणि परिणामी आपल्या ज्या फवारण्या आहे याच्यावरती जो खर्च आहे तो देखील वाचतो. तर त्या हिशोबाने आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन पहिलं करा. दुसरी गोष्ट जसं सांगितलं की मी पाणी व्यवस्थापन तुम्ही योग्य करा. पाणी व्यवस्थापन जरी योग्य केलं तरी देखील आपली ही पात कडक राहण्यास मदत होणार आहे.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर का आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये जर का स्प्रे जर का केले, जर का आपण जर का वातावरण जर का बघितलं, जर का धुकं बादळ आहे तर मग त्या हिशोबाने जर का आपण फवारण्या जर केल्या, प्रिव्हेंटिव्हमध्ये जर का स्प्रे वगैरे केली तर तिथे देखील आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात फायदा बघायला भेटणार आहे. की तिथं मग तुम्हाला जर का रोग आल्यानंतर तुम्ही जर का महागडे महागडे मॉलिक्युलच्या फवारण्या करताना तिथं आपला खर्च वाढून घेता. कांद्या पिकामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये जर का आपल्याला प्रॉफिटेबल जायचं असेल तर आपल्याला जी प्रोडक्शन कॉस्ट आहे ती कमी करणं गरजेचं आहे. आता प्रोडक्शन कॉस्ट जर का कमी करायचं असेल तर आपल्याला नियोजन जर का त्या हिशोबाने करायचं असेल तर आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये पण स्वस्तातले जर का केमिकलचा वापर केला तर आपले जो प्रोडक्शन कॉस्ट आहे ती कमी होण्यास मदत होईल. रोग येण्यापूर्वी जर का आपण फवारण्या केला तर त्यामागचा जो खर्च आहे तो कमी राहील. तर ह्या हिशोबाने तुम्ही जर का नियोजन केलं तर 100% आपल्याला कांद्यातून अपेक्षित असं उत्पादन भेटणार आहे आणि आपल्या कांद्यातून खूप जास्त प्रमाणात आपल्याला नफा भेटेल. तर तुम्हाला कोणत्या जर का समस्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पहिल्यापासून हे सांगितलं की सुरुवातीच्या 60 दिवसांमध्ये आपल्याला तीन गोष्टींवरती सर्वात महत्त्वाचा फोकस करायचा. तर ही पातींची संख्या तुम्ही वाढवा, की जेवढी जास्त पातींची संख्या होईल, साधारण 60 दिवसापर्यंत ही पातींची संख्या मी तुम्हाला इन जनरल सांगतो, 10 ते 12 पाती ही जर का आपल्या कांदा पाती जर का असेल तर ॲव्हरेज साईज हे आपल्याला 100 ते 120 ग्रामची 100% आपल्याला भेटणार आहे. तर सुरुवातीच्या अवस्थेत आपल्याला 10 ते 12 पातींची आपल्याला इथं संख्या करण्यासाठी आपण फॉस्फरस वगैरे ह्या अन्नद्रव्यांचं मात्र तुम्ही देऊन घ्या किंवा त्या हिशोबाने नियोजन करा. 100% आपल्याला कांदा हे जास्तीत जास्त उत्पादन भेटेल. कीड रोगींवरती लक्ष द्या, पाणी व्यवस्थापन योग्य करा. पुढे तुम्हाला कोणत्या समस्या असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून जर का तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला खूप शेअर करा. धन्यवाद.